नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मी आत्ता पुण्याच्या शिवसृष्टीत आहे आणि गेले 3-3.5 तास मी जो अनुभव घेतला आहे तो अभूतपूर्व आहे आणि त्या अनुभवासाठी मी सर्वप्रथम प्रख्यात लेखक, पत्रकार आणि जे आत्ताचं नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे त्यात अतिशय उत्तम काम करणारे संजय दाबकेजी माझ्याबरोबर आहेत, त्यांचं स्वागत. आणि मी ज्यांच्याबरोबर आत्ता दुसरे व्यक्तिमत्व आहे प्रसन्नजी केतकर, जे आम्ही आत्ता बघून आलेलो आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका त्यांनी साकारलेली आहे. तुमचंही स्वागत तारांगणमध्ये. संजयजी, मी तुम्हाला इतकी वर्ष ओळखतोय, तुम्ही इतका छान थीम पार्क जगभर उभारलेले आहेत आणि त्यासाठी तुम्ही विख्यात आहात. पण मी आज पहिल्यांदा तुम्ही उभारलेलं थीम पार्क त्याचा आनंद घेतला आहे आणि मला खूप छान वाटलं आहे. तर सर्वप्रथम मी तुमचं अभिनंदन करतो.
मंदार, आज तुम्ही सिनेमा, टेलिव्हिजन सोडून असं हे वेगळं अट्रॅक्शन बघण्याकरता मुद्दाम वेळ काढून आलात आणि तुम्ही पूर्ण वेळ देऊन ते बघितलं, त्याच्याबद्दल तुमचे आभार.
नाही, आणि रसिको, मी तुम्हाला तेच सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज आणि शिवकालीन इतिहास याच्यावर अलीकडच्या काळात खूप फिल्म्स येत आहेत, टेलिव्हिजन सिरियल येत आहेत, पण हा जो काही अनुभव आहे ना थीम पार्कच्या रूपात जो तुम्ही पुण्यात उभारलेला आहे तो विलक्षण आहे. तर मी तुमच्याकडे येणारच आहे. सुरुवात मी संजयजींपासून करतो. ही कल्पना मुळात कधी तुमच्या मनात आली?
मुळात ही कल्पना माझी नव्हे, ही बाबासाहेब पुरंदरे, शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे त्यांची कल्पना आहे आणि ही 20 वर्षापासनं त्याचं चर्चा त्याच्यात चाललेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला सांगायला मला एक ते अद्भुत आहे की बाबासाहेबांनी वयाची 90 पार केली होती आणि तिथनं हा प्रकल्प प्रत्यक्षात येईल अशा शक्यता निर्माण झाल्या. आणि तुम्हाला सांगतो की एवढा म्हणजे या वयामध्ये ते दर आठवड्याला माझ्या स्टुडिओमध्ये सोमवार आणि गुरुवार सकाळी 11 ते दुपारी 4 हे आपण एखादं ठरलेलं टाइमटेबल असं तसं येऊन बसायचे ह्या वयामध्ये.
बर बर
आणि इतक्या कल्पना आम्ही तिथे डिस्कस करायचो की आपल्याला जर इतिहास मांडायचा असेल तर कशा पद्धतीने मांडता. आणि मी तुम्हाला सांगतो की बाबासाहेबांसारखा त्यांचा इतिहासकार म्हणून तर ते फार मोठे आहेतच, होतेच, परंतु एखाद्या गोष्टीची मांडणी कशी करावी याच्या बाबतीत त्यांचा हात धरेल असं भारतात मला दुसरा कोणी माणूस मला दिसत नाही.
बरोबर.
याचं कारण असं की तुम्ही जर त्यांचं बघितलं की शिवचरित्र त्यांनी जे लिहिलं, त्यांची व्याख्यानं, त्यांचं सगळं हजारो लाखो लोकांच्या करता केलेलं आहे. म्हणजे मास मीडियम ज्यांना कळलेलं आहे असा एक फार मोठा हा इतिहासकार होऊन गेला.
बर.
त्यांची पुस्तकं मराठीतलं सगळ्यात जास्त खपलेलं पुस्तक जाणता राजा त्यांनी निर्माण केलं, ते 40 वर्षानंतर एक एक प्रयोगाला 5-5 हजार लोक त्याला असतात.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे मासेस करता जेव्हा आपण एखादी गोष्ट सांगतो त्या माध्यम कुठलं वापरायचं आणि कसं वापरायचं हे ते जे सांगतील ना, मी याच्यामध्ये खरं तर माझा रोल अगदी थोडा आहे. त्यांनी सांगितलं ते मी तसं त्यावर हुकूम मी फक्त ते उतरवायचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामुळे कल्पना आहेत त्या बाबासाहेबांच्या आहेत आणि त्या 20 वर्ष चालू होत्या. त्या मी फक्त एकच चांगलं काम काय केलं असेल तर मी त्यात डॉक्युमेंट सगळ्या मी त्या करून ठेवल्या. मला माहीत होतं की वय बाबासाहेबांचं खूप जास्त आहे, त्यामुळे त्याच्यात मी अजिबात चूक केली नाही आणि मी ते सगळं डॉक्युमेंट करत गेलो आणि त्यानुसार तुम्हाला हे सगळं बघायला मिळेल.
तुम्ही संजयजी म्हणताय की मी फक्त उतरवायचं काम केलं, हा तुमचा नम्रपणा आहे असं मला वाटतं. कारण बाबासाहेबांचं कर्तृत्व आहेच, त्यांनी जे काही कल्पना आहे, पण ते एक्झिक्यूट करणं ही तेवढीच महत्त्वाची गोष्ट होती. मी त्याच्याकडे येणार आहे, पण तत्पूर्वी मी प्रसन्नजी तुमच्याकडे येतो. आजवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिका अनेकांनी साकारल्यात, पण ह्याचं स्वरूप वेगळं आहे. हे काही असं फुल लेंथ सिरियल किंवा सिनेमा नाही आहे. तुम्ही थोड्या थोड्या भागात आम्हा प्रेक्षकांना दिसता, पण तुमचा प्रेझेन्स खूप छान आहे. तुमचा कसा अनुभव होता या सगळ्याशी जोडला जाण्याचा?
जय शिवराय. मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो आणि योगायोग असा की संजयजी यांचा मला फोन आला आणि त्यांनी ह्याविषयी मला सांगितलं की असं असं छत्रपती शिवाजी महाराजांचं आपल्याला त्याच्यावर त्याचं शूट करायचं आहे. तुम्ही जो मुद्दा काढला तोच माझ्याही मनात आला की इतकी लोक आहेत, इतके दिग्गज लोक आहेत, स्टार आहेत, सेलिब्रिटी आहेत, आधी करून ठेवलेले आहेत, त्यांना त्यांनी रिपीट नाही केलं. तर अनेक वेळा भेटल्यानंतर हाच प्रश्न मी त्यांना विचारत असतो की माझ्यात असं काय बघितलं तुम्ही? आणि मी जसं म्हटलं की खरंच मी खूप भाग्यवान, म्हणजे गुरुतुल्य बाबासाहेब पुरंदर यांचं एवढं मोठं हे जे इथलं एक वास्तू जी आहे त्याच्यामध्ये मी त्यातला एक, ते जे म्हणाले की मी छोटा भाग, त्याच्याही पुढचा छोटा भाग मी आहे.
हे सगळं जे उभं केलं ते तुम्ही बघितलंय संजयजींनी कसं उभं केलंय, तंत्रज्ञानाचा वापर करून केलंय. आत्ताचं जे आहे ते आम्ही बाहेर सुद्धा प्रेक्षकांशी बोलत होतो की कदाचित भारतातलं पहिलं असेल की जिथं तुम्हाला रिव्हॉल्विंग ऑडियन्स आहे आणि तिथे स्क्रीनवर तुम्हाला सगळं दिसतंय.
अगदी.
मी थोडा मी प्रसन्नजींच्याबद्दल बोलतो.
हा अनुभव खूपच विलक्षण आहे.
हां, बोला.
त्यांची निवड त्यांची केली आणि ती का केली आणि कशी केली. एक गोष्ट सतत लक्षात ठेवलं पाहिजे की ही शिवसृष्टी बाबासाहेबांची आहे आणि बाबासाहेबांनी जाणता राजामध्ये लोकांच्याकडनं अभिनय करून घेतला आहे. त्यांच्या डोक्यात शिवाजी महाराज कसे बोलत होते, कसे वागत होते, याचे काही त्यांच्या डोक्यात काही निर्देश होते आणि ते त्यांनी जाणता राजामध्ये दाखवून दिले.
बर बर.
मी जेव्हा प्रसन्न केतकरांना पहिल्यांदा भेटलो तेव्हा मी त्यांना पहिल्यांदा सांगितलं की आपल्याला ही जी चौकट बाबासाहेबांनी घालून दिली आहे त्याच्या पलीकडे जायचं नाही आहे, ती तुम्ही कराल का?
बरोबर.
तर त्यांनी माझ्याकडनं जाणता राजाचं संपूर्ण रेकॉर्डिंग त्यांनी घेतलं आणि तुम्ही आज जर बघाल तर इथल्या ह्या सगळ्या ज्या आपल्या व्हिडिओज आहेत, त्यातल्या ज्या फिल्म्स आहेत, यातलं शिवाजी महाराजांचं वागणं बोलणं आहे.
ओके.
आज जर बाबासाहेब असते तर त्यांनी त्यांचं कौतुक केलं असतं, इतकं त्यांनी ते हुकूम त्याबर हुकूम त्यांनी ते उतरवलं आहे.
अगदी अगदी.
दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची की त्यांचं पुन्हा कौतुक मी करीन. तुम्ही इथे बघितलं असेल तर हे सगळे सीन्स आहे, त्याला कटिंग नाही आहे, याचा क्लोजअप, याचा लॉंग शॉट, ट्रॉली, क्रेन असं काही नाही.
बरोबर. हो हो.
हा सिंगल शॉट आहे आणि सिंगल शॉट घ्यायचं कारणच हे आहे की लोकांना इथे अनुभव आहे, तर त्या अनुभवामध्ये तुम्ही कटिंग नसतं, म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष समोर बघत असला तर त्यात कटिंग नसतं, तर म्हणून इथे कटिंग नाही.
बरोबर बरोबर. बरोबर. अगदी. बरोबर.
मी त्यांना सांगितलं की 4-4 मिनिटाचे सीन्स आहेत प्रसन्न, आपण करायचे आहेत. एका पायावर या माणसाने इतकी मेहनत त्याच्याकरता केली. शिवाजी महाराजांनीच मी म्हणतो की त्यांचे आशीर्वाद असले पाहिजेत, बाबासाहेबांचे आशीर्वाद असले, आणि त्याचं तुम्ही त्याचं रूपांतर तुम्ही बघता.
प्रश्न
बरोबर.
त्याच्यामुळे फार मोठा ज्याच्यावर तुम्ही म्हणता ना की हा रोल कॅरी केला आहे, तसा ॲक्च्युली प्रसन्नरावांनी शिवाजी महाराज इथे कॅरी केले त्यांनी.
बरोबर. अगदी. खूप मोठी दाद आहे तुम्हाला ही.
धन्यवाद. म्हणजे त्यांचं मोठेपण आहे, म्हणजे ते तुम्ही त्यांना जास्त, मी आता 2 वर्ष ओळखतोय. नाही, पण या माणसाला खरंच त्यांचंही पाय धरले पाहिजे. गुरुतुल्य बाबासाहेबांचं आहेच, ते स्वप्न होतं ते त्यांनी उतरवलं आणि त्याचा मी एक भाग झालो.
बरोबर.
ते सुद्धा बाहेर तुम्ही आता एक स्टॅच्यू बोलताना जो बघितला तो सुद्धा आम्ही पूर्ण एका स्ट्रेचमध्ये केलेला आहे.
इथे आज जर जगामध्ये थीम पार्क्स किंवा म्युझियम्स आपण म्हणू, ही जर आपण बघितली तर तिथे टेक्नॉलॉजी फार परिणामकारक पद्धतीने वापरली जाते.
बरोबर.
आणि मला सुदैवाने मला परदेशातही मी काम करतोय, मी एंटरटेनमेंटची पुष्कळ थीम पार्क्स मी रामोजी फिल्म सिटीपासून, इमॅजिकापासून सगळी केलेली आहे. तर तो तंत्रज्ञानाचा अनुभव मला होता आणि कुठली गोष्ट सांगण्याकरता काय तंत्रज्ञान वापरलं पाहिजे हे जसं मी म्हटलं तसं त्याचे क्लूज मला बाबासाहेबांच्याकडनं मिळत गेले की अरे हे असं दाखवायचं, मग ठीक आहे बाबासाहेब आता मी बघतो आता याचं काय करायचं ते, आणि मग ते कागदावर मी लिहून ठेवायचं.
बरोबर. बर बर.
तर इथे तुम्ही जर बघितलं तर मॅपिंग तुम्ही बघितलं, त्याच्यानंतर होलोग्राफी तुम्ही बघितली की अक्षरशः हवेत काही प्रोजेक्शन झालेले तुम्हाला दिसतात.
बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर ॲनिमेट्रॉनिक्स आहे, की ज्याच्यामध्ये ॲक्च्युली ह्युमनॉइड आहे. तर हा माझा पहिला ह्युमनॉइड नाही आहे.
हम्म. हम्म.
मी ॲक्च्युली शिर्डीला साईबाबा पण लोकांशी बोलतात, चंद्रपूरला मी जे सैनिक म्युझियम केलं तिथे डॉक्टर अब्दुल कलाम लोकांशी बोलतात आणि इथे शिवाजी महाराज बोलतात.
हम्म. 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 बरोबर.
तर हे तिसरं ॲनिमेट्रॉनिक्सचं माझं प्रोडक्ट आहे की हे भारतात आत्ता दुसरं कोणीच करत नाही.
हम्म. बरोबर. हम्म.
त्यामुळे ॲनिमेट्रॉनिक्स त्याच्यामध्ये आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये तुम्हाला म्हटलं जसं आता हे 360 डिग्री रोटेटिंग थिएटर्स आहेत, त्याच्यामध्ये मोशन सिम्युलेटर्स आहेत की तुम्ही त्याच्यावर बसता आणि तुम्हाला असं वाटतं की तुम्ही उडताय, रायगडावरनं सफर करताय.
अगदी. बरोबर. हो. बरोबर. हो.
आता मला तुम्ही सांगा की आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो की यातला कुठला अनुभव तुम्ही मोबाईलवर लोकांना दाखवू शकता का?
हम्म. हम्म. अजिबात नाही, कुठलाच नाही.
मग याच्याकरता तुम्ही इथे यायला पाहिजे, करेक्ट आहे.
<laughs> अगदी अगदी.
दुसरी गोष्ट अशी की 2-2.5 तास तुम्ही ज्या चित्रपट बघता, अर्धा तास तुम्ही मालिकेचा तुम्ही बघता, तेव्हा तुम्ही एक कॅन्डिड व्ह्युअर असता, त्याच्यात तुमचा सहभाग नसतो.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
इथे तुम्हाला असं वाटलं का की तुमच्या आजूबाजूला इतिहास आहे आणि तो तुम्ही अनुभवताय?
हम्म. हम्म.
ते जर तुम्हाला वाटलं असेल तर तोच याच्यातला उद्देश आहे की थिएटरमध्ये तुम्ही त्रयस्थ असता, नाटक असेल किंवा सिनेमा असेल, समोर काहीतरी घडत असतं आणि तुम्ही ते बघत असता.
बरोबर. अगदी. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
इथे इतिहास तुम्हाला घेरून टाकतो, तो तुमच्या सगळ्या बाजूनी असतो आणि तो त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं की अरे मी आत्ता काहीतरी अनुभवलं आहे आणि हे अनुभव तुम्हाला मोबाईलवर मिळणं शक्य नाही.
बरोबर. हम्म. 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 अगदी. आणि मला संजयजी यातली आणखीन एक आवडलेली गोष्ट म्हणजे हल्ली काय होतं, चित्रपट किंवा मालिकांमध्ये सिनेमॅटिक लिबर्टी या नावाखाली खूप स्वातंत्र्य घेतलं जातं आणि त्यामुळे नको त्या गोष्टी प्रेक्षकांच्या माथी मारल्या जातात. परंतु तुम्ही इथं कटाक्षाने काळजी घेतली आहे की जो इतिहास लिहिला गेला आहे त्या काळात 300-350 वर्षांपूर्वीचा, त्यातली जी कागदपत्र आहेत, जी काळाच्या ओघात पुरावे आहेत, त्याचा वापर करून तुम्ही तो दस्तऐवज आणला, तर ही फार महत्वाची गोष्ट आहे.
बरोबर. पुरावे 100% आणि ही जबाबदारी होती आमच्यावर, कारण मी परत म्हटलं तसं की ही जागा बाबासाहेबांची आहे, ती कुठल्या अशा आयऱ्या गैऱ्याची जागा नाही की आपण काहीतरी दाखवावं तिथे, ही जबाबदारी होती.
बरोबर. नाहीये. बरं.
आणि मी इथे 3 नावं घेईन की माझ्याबरोबर जे संशोधन ज्यांनी या सगळ्या शिवसृष्टीच्या सगळ्या कार्यक्रमाचं केलं ते म्हणजे आमचे मुंबईचे कौस्तुभ कस्तुरे, सौरभ वैशंपायन आणि पुण्याचे बाबासाहेबांचे शिष्य गणेशराव ढालपे.
हम्म. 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 हम्म.
या तिघांनी याच्या रिसर्चच्या बद्दल माझ्याबरोबर खूप काम केलं आणि कटाक्षाने आम्ही अतिशय अभिमानाने सांगतो की तुम्ही इथे ह्या जागेमध्ये उच्चारला गेलेला एकही शब्द किंवा लिहिला गेलेला एकही शब्द हा तुम्हाला पुराव्याशिवाय सापडणार नाही.
बर. बर. हम्म. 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 वा वा वा.
इथे एकही शब्दाची क्रिएटिव्ह लिबर्टी आम्ही, कारण त्याची गरज नाही आहे.
बरोबर बरोबर.
महाराजांचं कर्तृत्व एवढं मोठं आहे की तिथे आरडा ओरडा रक्तबंचाळ काय ह्याची गरज नाही ना.
इतकंच आहे. बरोबर. काही गरज नाहीये. हम्म.
ती गरज नसताना तुम्ही कशाला ते ऍड करायचं?
हम्म. बरोबर.
आणि जागा म्हटलं जसं जागेचं महत्व, त्याच्यामुळे इथे आम्हाला त्याची गरज लागली नाही आणि आम्ही तशा पाट्या लावल्या.
हम्म. अगदी.
तुम्हाला मी एक दाखवली पाटी की इथे क्रिएटिव्ह लिबर्टी आमची नाही आहे.
हो हो. <laughs> अगदी. बरोबर बरोबर. एक शेवटचाच प्रश्न या निमित्ताने मी घेतो की हे सगळं तुम्ही उभारलेलं आहे ते आता जनतेपर्यंत पोहोचवणं फार महत्वाचं आहे. तर जनतेपर्यंत तुम्ही कसे पोहोचता आहात, कसं लोकांना येण्यासाठी तुम्ही प्रोत्साहित करणार किंवा त्यांनी यावं ह्याच्यासाठी तुमच्या योजना काय आहात आणि हे नेमकं काम चालतं कसं, हेही जरा सांगा आपल्या प्रेक्षकांना.
हा बाबासाहेबांनी स्थापन केलेला जो ट्रस्ट होता महाराजा छत्रपती प्रतिष्ठान त्यांच्यातर्फे हा ॲक्च्युली हा सगळा प्रोजेक्ट उभा राहतोय.
हम्म. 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 हम्म.
आणि आता तुम्ही जे बघितलं ते फक्त त्याचं मी असं म्हणेन टिप ऑफ the iceberg आहे.
हम्म. बरोबर.
अजून 21 एकर जागेमध्ये महाराजांची प्रचंड प्रमाणात, मोठ्या प्रमाणात मोठी आकर्षणं, त्यांचे साहस, त्यांच्या लढाया, युद्ध ही सगळे आपल्याला बघायला मिळणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता हे अगदी खरं आहे की लोकांच्यापर्यंत जोपर्यंत हे पोचत नाही तोपर्यंत किती जरी चांगली कलाकृती केली तरी तिला तिचा तसा उपयोग नाही तिचा.
हम्म. बरोबर. बरं.
आणि आज आम्ही तुम्हाला बोलवलं त्याच करता की तारांगणसारखं इतकं सुप्रसिद्ध पोर्टल आहे की त्यांनी याच्यामध्ये सक्रिय व्हावं आणि हे जे केलेलं काम आहे हे जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोचवावं की ज्यावेळी लोक इथे येतील.
अगदी. हो, बरोबर. हो. बरोबर. बरं. आणि आपल्या प्रेक्षकांनाही सांगा की हे नेमकं स्थान आहे कुठं आणि ते प्रेक्षकांना किती शुल्कात बघता येणार आहे, त्याच्याबद्दलही माहिती द्या.
इथे पुण्यापासनं अगदी जवळ 15 मिनिटाच्या अंतरावर आपण वारज्यातनं आलात तर 10 मिनिटं आणि पुण्याच्या कर्वेनगर कोथरूड भागातनं आलात तर 15 मिनिटं, तसं लांब नाही आहे.
हम्म. हम्म. अगदी जवळ आहे.
आंबेगाव आपण म्हणलं आणि शिवसृष्टी आंबेगाव हे लोकेशन तुम्ही टाकलं तर तुम्हाला ते सहजपणे तुम्हाला सापडेल.
बरोबर.
15 मिनिटात तुम्ही इथे पोहोचता.
हम्म. हम्म. पण मला वाटतं की हे आजच्या पिढीपर्यंत खूप पोचणं महत्वाचं आहे.
निश्चितपणे,
तर तुम्हाला दोघांनाही तारांगणतर्फे आणि माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि हे शाळा कॉलेजांपर्यंत पोचलं पाहिजे आणि त्यासाठी जी काही शक्य ती मदत किंवा जो काही पाठिंबा द्यायचा आहे तो तारांगणतर्फे नक्की राहील याची मी तुम्हाला शाश्वती देतो.
ग्रेट.
आणि आपण पुन्हा एकदा भेटू आणि पुन्हा सविस्तर बोलू. धन्यवाद.
निश्चितपणे मंदारराव, तुमचे खूप अतिशय मनापासून आभार आणि मला खात्री आहे की आज बाबासाहेब असते तरी त्यांनी तुमचे आभार व्यक्त केले असते की एका छान चांगल्या प्लॅटफॉर्मवर आज एक केलेली निर्मिती आज पोहोचते, त्याच्यामुळे लोकांच्यापर्यंत पोहोचेल.
अगदी.
मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.